केंद्रातील पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार महिन्याभरात म्हणजे येत्या ऑगस्टमध्ये कोसळणार असा खळबळजनक दावा Lalu Prasad Yadav यांनी केलाय. Lalu Prasad Yadav यांच्या दाव्यात किती दम आहे, कशावरून त्यांनी हा दावा केला, पूर्ण बहुमत असलेलं एनडीए सरकार कशामुळे पडेल असे अनेक प्रश्न Lalu Prasad Yadav यांच्या दाव्यानंतर उपस्थित होत आहेत. खरंच एनडीए सरकार पडू शकतं का? या अनुषंगानं आपण या व्हिडिओमधून सविस्तरानं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Ruchita Ghosalkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी For The People न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
राष्ट्रीय जनता दलाला 28 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित कार्यक्रमात पक्षाचे संस्थापक अध्यक्ष Lalu Prasad Yadav यांनी केंद्रातील एनडीए सरकार येत्या महिन्याभरात म्हणजे ऑगस्टमध्ये कोसळणार असा खळबळजनक दावा केला आणि त्यानंतर राष्ट्रीय राजकारणात त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. 2024च्या निवडणुकीचा निकाल हाती आला आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण बहुमत असलेलं परंतु काठावर पास झालेलं सरकार केंद्रात सत्तेत आलं. संयुक्त जनता दलाचे प्रमुख व बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि तेलुगू देसमचे प्रमुख व आंध्र प्रदेशचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर केंद्रातील एनडीए सरकार अस्तित्वात आले आहे. ज्यावेळी हे दोघे पाठिंबा काढायचं ठरवतील त्यावेळी सरकार अल्पमतात येईल. ही वस्तुस्थिती असली तरी दोन्ही नेते एकाच वेळी पाठिंबा काढण्याचा निर्णय का घेतील असा विचारही केला पाहिजे. Lalu Prasad Yadav यांनी दिल्लीमध्ये मोठ्या राजकीय भूकंपाची भविष्यवाणी केली असली तरी त्यामध्ये किती तथ्य आहे किंवा खरंच तसा भूकंप होईल का या संदर्भात पडताळणी केली पाहिजे. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला पूर्ण बहुमत मिळालं नाही हे खरं आहे. त्यामुळेच भाजपाला आपल्या मित्रपक्षांची साथ घ्यावी लागली. सरकार स्थापन करण्यासाठी एकूण 272 जागांची आवश्यकता असते. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत एनडीएने 292 जागा जिंकल्या असून त्यापैकी भाजपने 240, तेलुगू देसम पार्टीने 16 तर नितीश कुमार यांच्या संयुक्त दलानं 12 जागा जिंकल्यात. आता Lalu Prasad Yadav यांच्या दाव्यानुसार बघायचं झाल्यास तेलुगू देसम पार्टीचे एकूण 16 खासदार आहेत. जर ते एनडीए सरकारमधून बाहेर पडले तर 292 मधून 16 वजा केले तर 276 खासदार सरकारच्या बाजूने असतील, म्हणजे हे सरकार टिकेल. याचप्रमाणे जर का नितीश कुमार कधी पलटले तर नितीश कुमार यांचे 12 खासदार आहेत. 292 मधून 12 वजा केले तर 280 खासदार सरकारच्या बाजूने असतील आणि त्यावेळीही सरकार टिकेल. आता तेलुगू देसम पार्टी व संयुक्त जनता दल हे दोन्ही एकत्रितपणे सरकारमधून बाहेर पडले तर एकूण 28 खासदारांचा पाठिंबा कमी होईल आणि ते गणित बघितलं तर 292 मधून 28 वजा केल्यास 264 खासदार सरकारच्या बाजूने राहतील आणि त्यावेळी मात्र सरकार पडेल.
सरकार वाचवण्यासाठी भाजपाला अर्थात मोदी यांना 8 खासदार कमी पडतील. त्यावेळी ते सरकार वाचवण्यासाठी प्रयत्न करणार नाहीत असं ठामपणे आज कोणीच सांगू शकत नाही. अपक्ष आणि इतर 10 ते 12 खासदार बाजूला घेऊन मोदी सरकार टिकवतील असं आजच्या घडीला तरी वाटतं. तेलुगू देसम पार्टी किंवा संयुक्त जनता दल सरकारमधून बाहेर पडून इंडिया आघाडीमध्ये गेले तर इंडिया आघाडीचे 234 खासदार आणि त्यांचे 28 खासदार मिळून 262 खासदार होतात. त्यामुळे इंडिया आघाडीला सरकार स्थापन करण्यासाठी आणखीन 10 खासदारांची गरज भासेल. अशा स्थितीत चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना एनडीए सरकारमधून बाहेर पडले तरी फायदा होणार नाही. आता भारतीय जनता पार्टीनं Lalu Prasad Yadav यांनी केलेला दावा फेटाळून लावलाय. सरकारच्या मंत्रिमंडळ स्थापनेवेळी, लोकसभा अध्यक्ष निवडीवेळी आणि त्यानंतर अद्याप सरकारमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नसताना Lalu Prasad Yadav यांनी केलेल्या वक्तव्यात तथ्य दिसत नाही. Lalu Prasad Yadav यांचा हा दावा मुंगेरीलाल के सपने असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. त्याकडे एक राजकीय वक्तव्यापलीकडे पाहता येणार नाही. त्यामुळे केंद्रातील पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार पडू शकतं का, ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For The People न्यूजला यूट्यूब, फेसबुकवर सबस्क्राईब, लाईक व फॉलो करायला विसरू नका.